एकदम पातळ आणि कुरकुरीत अशी तिळाची चिक्की बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही पाहू शकता अत्यंत कुरकुरीत अशी वडी झालेली आहे, सहज तुटते. नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांतीनिमित्त आपण तिळगुळाची चिक्की, तिळाच्या वड्या बनवत असतो. पण बऱ्याच वेळेस काय होतं, चिक्की जी आहे ती ताटाला किंवा पाटाला चिटकते किंवा बऱ्याच वेळेस ती लूज पडते, कडक होत नाही. तर अगदी कडक आणि कुरकुरीत अशी तिळाची चिक्की कशी बनवायची ते मी आज दाखवणार आहे. चला तर मस्त कुरकुरीत, कडक आणि अजिबात न चिकटणारी तिळाची चिक्की कशी बनवायची ते पाहूयात. तर तिळाची चिक्की बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी तीळ घेतलेले आहेत, पाऊण वाटी तीळ आणि त्यासाठी एक वाटी जी आहे तो गूळ घेतलेला आहे. हा गूळ नैसर्गिक आहे, हा चिक्कीचा गूळ नाहीये. तर पाऊण वाटीसाठी एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे. तर सुरुवातीला काय करायचंय, हे तीळ जे आहेत ते आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ जे आहेत ते छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जास्त देखील भाजायचे नाहीयेत. जास्त भाजले की ते थोडेसे कडवट लागतात, त्यामुळे. तर आता तुम्ही पाहू शकता आपले जे तीळ जे आहेत ते तडतडायला लागलेले आहेत. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊयात. तर आता आपले तीळ जे आहेत ते छान भाजून झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा जे आहे ते साजूक तूप घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गूळ जो घेतलेला आहे त्याचा पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अर्धा चमचा जे आहे तूप घेतलेला आहे आणि त्या तुपामध्येच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. गूळ जो आहे तो नैसर्गिक असल्यामुळे त्याला काळपटपणा जो आहे तो जास्त आहे. तर आता आपण गुळाचा जो पाक आहे तो बनवून घेऊयात. तर गुळाचा पाक जो आहे तो अगदी झटपट बनतो, त्याला अजिबात वेळ लागत नाही. तर पाक झाला आहे की नाही हे कसं समजायचं, तर आता आपला पाक तयार आहे की नाही हे कसं समजायचं, तर त्यासाठी या ठिकाणी मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गुळाचं हे जे मिश्रण आहे ते मी घालून घेतलेलं आहे. आणि ही जी आहे ही ह्याची तळात जाऊन गोळी झाली पाहिजे आणि त्याचबरोबर ही जी गोळी आहे ही पुन्हा वाटीमध्ये टाकली की तिचा आवाज झाला की समजायचं आपला पाक जो आहे तो तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता त्या गोळीचा आवाज देखील येत आहे. तर आपला पाक जो आहे तो तयार आहे.
तर अशा प्रकारे आपला पाक जो आहे तो तयार आहे. तर आता आपण हे तीळ जे भाजून घेतले होते ते ह्यामध्ये घालून घेऊयात. तीळ ह्यामध्ये घातले की लगेचच एकत्र करायचे आहेत. आणि
तर आता ह्या ठिकाणी मी किचनचा जो ओटा आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून घेतलेला आहे. तर आता हे मिश्रण जे आहे ते ह्याच्यावर ओतून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला हे उलथण्याने पसरवायचं आहे, तर ते पसरून घेऊयात. त्यानंतर ना हे आपण लाटून घेणार आहोत, त्यासाठी मी लाटण्याला देखील तूप लावलेलं आहे. तर आता आपण हे लाटून घेऊयात. आपल्याला हवं तेवढं आपण हे लाटून पातळ करू शकतो. तर आता आपण ही चिक्की जी आहे ती लाटून घेऊयात. तर आता आपली चिक्की जी आहे ती लाटून झालेली आहे. तर आता ही गरम गरम आहे तेच आपण हे कापून घेणार आहोत. तर आता आपण हे कापून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली चिक्की जी आहे ती कापून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अत्यंत कुरकुरीत आणि अत्यंत पातळ अशी चिक्की जी आहे ती तयार आहे.
तर अशा प्रकारे आपली मस्त कडक कुरकुरीत अशी तिळाची चिक्की तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.